हर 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 महादेव. मंडळी, श्रावण सोमवारमध्ये शिवामूठ वाहायची पद्धत आहे आणि शिवामूठ वाहायला खूप महत्त्व आहे. तर यंदा श्रावण सोमवार किती आणि कधी आणि कोणती मूठ केव्हा वाहायची आणि शिवामूठ वाहण्याचे महत्त्व काय आहे ही माहिती मी सविस्तर लिहून दिलेली आहे. शिवामुठीची कथा काय असते, शिवामुठीमागचं कारण काय आहे आणि बऱ्याच भक्तांची श्रद्धा कशी आहे ती सविस्तर माहिती लिहून दिली, त्यामुळे पूर्ण व्हिडिओमधली माहिती वाचा. 5 ऑगस्ट रोजी पहिला श्रावण सोमवार येत आहे. तेव्हापासून सुरू झालेला श्रावण मास आणि श्रावण सोमवारचे व्रत याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. यंदा श्रावणी सोमवाराने श्रावण मासाची सुरुवात होत आहे. महादेवाला समर्पित असलेला हा महिना त्याच्याच आवडत्या वारी सुरू होत असून 2 सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्येच्या दिवशी तिथीने पूर्ण होणार आहे. त्यामुळे यंदा 4 नाही तर 5 श्रावण सोमवार असणार आहेत. या प्रत्येकी सोमवारी महादेवाला मुठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे. तिला आपण शिवामूठ असे म्हणतो. ती कधी, कोणती व कशी द्यायची आणि मुख्य म्हणजे का द्यायची याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊ. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर ते देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे आणि त्यात पुन्हा पार्वती मातेचे पतिराज शिवपार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाह प्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यासाठी गौरी हार पूजते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितासमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे यासाठीही शिवामुठीची कल्पना व्रतानुषंगाने योजली सुद्धा असेल. पूर्वी स्त्रिया घराच्या उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी मिळत नसे. अशा व्रतवैकल्याच्या निमित्ताने ती संधी मिळे. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये स्त्रिया आनंदाने करत, आजही करतात. त्यामुळे नेहमीचा तोच तोचपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो.
आधुनिक विचारांच्या मंडळींना शिवामुठीच्या व्रतामुळे अन्नधान्यांची नासाडी होण्याची चिंता वाटण्याची शक्यता आहे. परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले जे धान्य ते शिवालयाच्या पुजाऱ्याला मिळत असे. त्यामुळे त्यांच्या संसाराला दत होई. देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतामधून अनुभवता येते. दिल्याने कधीही कमी होत नाही, फक्त तर वाढच होते. मग ते ज्ञान असो नाहीतर अन्न. ही आपली भारतीय संस्कृतीची एक शिकवण आहे. मूठभर असले तरीही ते देताच आले पाहिजे. याचे गृहिणींना समाधान, तर मूठ मूठ करून काही कमावले याचे घेणाऱ्याला समाधान असते. असा दुहेरी लाभ अशा सुरेख व्रतवैकल्यामधून होताना आपल्याला दिसून येतो. ज्यांना शिवालयात जाणे शक्य नसेल त्यांनी शिवाचे स्मरण करून तामणात मूठभर धान्य बाजूला काढावे आणि नंतर त्यात भर घालून जे गरजू लोक आहेत त्या गरजूंना अर्पण करावे. अशी जुन्या नव्या विचारांना मेळ घालणारी आणि सर्वेपः सुखिनः सन्तु अर्थात सगळ्यांचे सुख हित चिंतन करणारी आपली संस्कृती आहे. तिचा आदर ठेवायला हवा आणि यथाशक्ती या संस्कृती व परंपराचा भाग होण्याचा प्रयत्न करावा. हर हर महादेव. श्रावण सोमवार 2024. माझ्याकडून श्रावण महिन्याची आणि श्रावण सोमवार पहिला दिवस असण्याची तुम्हाला खूप खूप माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. शुभ दिवस, शुभ सोमवार. हर हर.